सर्वांना आवाज येतोय का? येत असेल तर हो म्हणा, यस, कारण आपण आता आपल्या चर्चेला सुरुवात करतोय. महत्त्वाची चर्चा आहे. सगळ्यांचं मी याआधी सहर्ष स्वागत करतो आपल्या सर्वांचं. ओके, माझा आवाज येतोय सर्वांना? यस, सर्वांपर्यंत आवाज पोहोचतोय. तर बघा मित्रांनो, चर्चा इम्पॉर्टंट आहे आणि थोडाच वेळ, जास्त वेळ चर्चा नाही करणार मी आज तुमच्यासोबत. आज या अशा प्रकारच्या चर्चेचा आपला हा पहिलाच दिवस आहे असं समजा. बघा, पुढं जाऊयात. पुढं तुमचे प्रश्न, म्हणजे तुम्हाला गणितामध्ये पडणारे प्रश्न. बघा, गणित विषय खूप इम्पॉर्टंट आहे आणि गणितामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतात. प्रत्येकजण ठरवतो की मला गणितात चांगले मार्क मिळू दे, पास होऊ दे, पैकीच्या पैकी मार्क मिळू देत. आता गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करायची गरज नाही आहे, आम्ही तुमच्यासोबतच आहे. मी रेग्युलरली गणित विषयावरती व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे आणि त्यातल्या त्यात ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्त्वाची जी गोष्ट आहे त्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करूयात. ओके, ठीक आहे. तर जर गणित विषय अवघड जात असेल तर काही काळजी करायची गरज नाही. आपला एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. मी थोडं सुरुवातीला ॲप इंट्रोडक्शन करून देतो ॲपचं आणि नंतर मग आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही गणित कमेंट बॉक्समध्ये लिहायचे, ते गणित मी सोडवण्याचा प्रयत्न करेन तुमच्यासमोर. आणि एक लक्षात घ्या गोष्ट, गणित सांगत असताना कमेंटमध्ये गणित लिहित असताना तुमचं नावसुद्धा लिहा, जिल्हा लिहा आणि ते गणित लिहा. तुम्हाला जे अडतोय गणिताविषयीचा जो तुमचा प्रश्न आहे तो तुम्ही लिहू शकताय. ठीक आहे, तर जाऊयात पुढं. पण एक बघा लक्षात घ्या, तुम्हाला जर गणित अवघड जात असेल आणि आता दिवस कमी आहेत, या कमी दिवसामध्ये गणिताचा जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा, मग त्यासाठी आपण एक ॲप बनवलं आहे Creative Math Marathi आणि त्याच्यावरती एक कोर्स बनवला आहे. एक कोर्स आहे. हा जो कोर्स आहे ना, गणित भाग 1 आणि 2च्या सर्व प्रकरणांवर आधारित आहे. या कोर्समध्ये आपण गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावरती चर्चा केली आहे. प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत बोर्डाला आलेल्या प्रश्नांवर चर्चा केली आणि त्याचबरोबर 2025च्या बोर्डाच्या परीक्षेत कुठली गणितं येऊ शकतात त्यावर चर्चा केली. हा कोर्स तसा 499 रुपयाचा आहे, पण परीक्षा जवळ आले म्हणून या कोर्सची किंमत आता सध्या 199 रुपये आपण ठेवलेली आहे. म्हणजे 199 रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. जो मोबाईलचा रिचार्ज मारायला तुम्हाला 199 रुपये लागतात त्याच्याच हा कोर्स तुम्हाला परचेस करता येऊ शकतो. आता हा परचेस करायचा असेल तर तुम्ही आपल्या ॲपवर जाऊ शकता आणि आपल्या ॲपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स बघा आणि हा कोर्स 199ला परचेस करा. परचेस करताना काय होतं, I am इंटरेस्टवरती क्लिक केलं की तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज जातो आणि व्हॉट्सअपला मेसेज गेल्यानंतर तिथून तुम्हाला हा कोर्स परचेस करायचा आहे. व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करायची, तिथं पैसे भरायचे, ॲटोमॅटिकली तुम्ही या कोर्समध्ये एनरोल व्हाल. तर आता थेट तुमच्या प्रश्नांकडे मी जातो, मी काय जास्त आता बडबड करत बसत नाही. आता आपण जाऊयात थेट तुमच्या प्रश्नांकडे. चला बघूयात पहिला प्रश्न कोणाचा आहे.
बघा या ठिकाणी पहिला प्रश्न ITS Prem Satyal. तर ITS Prem Satyal, बाळा तुझं नाव पूर्ण सांगायचं. मी सांगितलं ITS Prem Satyal, नाव लिहा, माझं नाव बाबा गणेश सुरेश, माझा जिल्हा रायगड. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे लिहा की बाबा तुमचा नेमका हे कुठला आहे, म्हणजे नेमका तुमचा प्रश्न काय आहे ते नंतर तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. हां, पुढे गेल्यावर गणित, बघा अनिल पाटीलचा प्रश्न आहे, पुढे गेल्यावर गणित कुठे कामात येते, भागाकार गुणाकार सोडून. गणित म्हणजे मित्रांनो जे आपण गणित सोडवतो म्हणजे तुमच्या बुद्धीला चालना मिळते. गणिताचा उपयोग वेगवेगळ्या ठिकाणी होतो. आता आपण दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेशी रिलेटेड, आता तुम्ही अर्थनियोजन प्रकरण आहे बाळांनो, तुम्हाला अर्थनियोजन प्रकरणामध्ये GST आहे, टॅक्स आहे, GST आहे, त्याचबरोबर CGST आहे, SGST आहे. हा जो टॅक्सचा भाग आहे तो तुम्हाला आहे ना पुढे दुकानामध्ये गेल्यानंतर कुठलीही वस्तू घेतल्यावर त्याच्यावर किती पर्सेंटेज टॅक्स आहे काय आहे ते तिथे तुम्हाला डिटेल्समध्ये दिसतं, तर तिथे तुम्हाला त्याचा उपयोग होतो. बाकी महत्त्वमापनाचा तर घरी पण उपयोग होतो तुम्हाला. एखादी इमारत जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर फ्लॅट घ्यायला गेलात, एखादा ब्लॉक घ्यायला गेलात तर त्याचा एरिया किती आहे हा तुम्हाला मोजता आला पाहिजे, तर तिथे सुद्धा होतो, बऱ्याच ठिकाणी होतो, त्यावर आपण चर्चा करू. बघा एक प्रश्न आहे, सूत्राचा वापर करून सोडवा. तेजस्विनीने एक प्रश्न विचारला आहे, तर तिचा प्रश्न बघा काय, 3m वर्ग अधिक 2m वजा 7. बघा प्रश्न आहे 3m चा वर्ग अधिक 2m वजा 7 बरोबर 0. हे 3m वर्ग अधिक 2m वजा 7 बरोबर 0 हे समीकरण सूत्राचा वापर करून सोडवायचं तेजस्विनी. ओके, आता पहिला इथं हा प्रश्न बघू, सूत्राचा वापर, सूत्र पद्धत. आता आपण ही सूत्र पद्धत या ठिकाणी बघून घेऊयात. ठीक आहे, बघा मित्रांनो, सूत्र पद्धतीने गणित सोडवत असताना सुरुवातीला या गणिताची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या समीकरणाची करायची आहे. मग इथं लिहायचं वरील समीकरणाची तुलना, हे जे समीकरण आहे त्या समीकरणाची तुलना कोणासोबत करायची, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0शी करू. ओके, यासोबत तुलना करायची आणि यासोबत तुलना करून a ची किंमत काढायची. बाबा a ची किंमत किती, m वर्गाच्या शेजारी 3 आहे म्हणून a ची किंमत 3, b ची किंमत किती, x च्या शेजारी म्हणजे m च्या शेजारी 2 आहे म्हणून 2, आणि c ची किंमत किती, हे वजा 7 आहे म्हणून वजा 7. हे सगळं काढल्यानंतर आपलं सूत्र मेन जे आहे, जसं बघायला गेलं तर सूत्र आपल्याकडे काय बाबा, m बरोबर वजा b अधिक वजा वर्गमुळात b वर्ग वजा 4ac हे सूत्र आहे आणि भागिले 2a. या सूत्रात डायरेक्ट किमती टाकल्या तरी चालेल, या सूत्रामध्ये तुम्ही डायरेक्ट किमती टाकल्या तरी चालेल, परंतु माझं असं म्हणणं आहे की आधी तुम्ही बी वर्ग वजा 4 AC ची किंमत काढून घ्या आणि मग या सूत्राचा वापर करा. बघा, पहिली बी वर्ग वजा 4 AC ची वर्गमुळात किंमत आहे ती काढून घेऊ आपण. बी वर्ग वजा 4 AC, ठीक आहे. बीचा वर्ग, बीची किंमत 2 आहे, ओके, मग 2चा वर्ग वजा 4 गुणिले AC, ए 3 आहे आणि सी किती वजा 7 आहे, ओके. किती बाबा AC, एची किंमत आधी लिहा 3 आणि गुणिले सीची किंमत वजा 7. आता या दोनाचा वर्ग 4, हे वजा आणि हे वजा झाले अधिक, ओके, मग इथं लिहा अधिक आणि मग 4 त्रिक 12, 12 7 84, मग 84 आणि 4 किती झाले 88. तर आपलं उत्तर आलं 88. बी वर्ग वजा 4 AC 88. आता मला एमची किंमत काढायची आहे, मग त्यासाठी सूत्र काय बाबा, एम बरोबर या सूत्रात किमती टाकू. बघा, पहिली वजा बी, वजा बीची किंमत आहे 2 म्हणून 2 अधिक वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा 4 AC ची किंमत आली होती 88 भागिले 2 गुणिले ए ची किंमत किती आपल्याकडे 3 आहे. बघा इथं ए ची किंमत 3 लिहिली. आता वजा 2 आपल्या जागेवर अधिक वजा वर्गमुळात 88 म्हणजे काय असतं बघा, 88ला कितीने भाग जाऊ शकतो, 8ने जाऊ शकतो किंवा 4ने, 4 गुणिले 22, 22 चौक 88, ओके, असं आपण म्हणू शकतो. 4 गुणिले 22 आणि भागिले हे बेत्रिक 6 आणि मग पुढे काय होईल वजा 2 अधिक वजा वर्ग, हे जे 4 गुणिले 22 आहे याच्यामध्ये 4चं वर्गमूळ 2 येतं म्हणून आपण 4चं वर्गमूळ 2 जे आहे ते बाहेर काढू, ओके, आणि वर्गमुळात 22 लिहू आणि भागिले आपले 6. आता इथे बघा ह्या दोघांमध्ये 2 कॉमन निघेल, 2 कॉमन काढला, कंसामध्ये वजा 2 आहेत ते वजा 1 राहिले, बे एक के बे, कारण 2 बाहेर आले, आणि अधिक वजा ह्या 2 वर्गमुळात 22 मधून 2 बाहेर आले म्हणजे फक्त वर्गमुळात 22 राहिले आणि भागिले आपले हे 6. आता बे एक के बे, बे त्रिक 6, इथं भाग गेला आणि मग काय आलं, वर राहिलं वजा 1 अधिक वजा वर्गमुळात 22 भागिले 3, म्हणजे तुमची 2 उत्तरं येतील. आता 2 उत्तरं काय काय येणार बाबा तुमची, बघा या ठिकाणी इथं वरती मी लिहितो, माझ्या डोक्यावर लिहितो 2 उत्तरं, एक येईल एम बरोबर वजा 1 अधिक वर्गमुळात 22 भागिले 3 किंवा एम बरोबर वजा 1 वजा वर्गमुळात 22 भागिले 3. तर एकंदरीत आपण अशा प्रकारे हे गणित सोडवू शकतो, ओके. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की ही गणितं कशा प्रकारे सोडवायची, म्हणजे सूत्र पद्धतीने आपण कशा प्रकारे गणितं सोडवू शकतो हे तुमच्या लक्षात आलं. आता हे गणित जर अवयव पद्धतीने सोडवायचं झालं तर ते सोडवता येणार नाही आपल्याला अवयव पद्धतीने साधारणतः, ठीक आहे. बहुलकचे सूत्र व त्याचे एक उदाहरण दाखवा आता, ओके. पुढे बघा, हे बघा, आता या ठिकाणी एक आपण बऱ्याच मुलांचे खूप सारे वेगवेगळे प्रश्न आहेत, तर त्याच्यातले नेमके कुठले घ्यायचे, कारण प्रॉब्लेम असा आहे की बघा प्रत्येक गणित आपल्याला हे करणं थोडंसं अवघड आहे, म्हणजे बरीचशी गणित येतात आणि प्रत्येकाच्या गणितावर चर्चा करणं थोडंसं आपल्याला हे जाऊ शकतं. एकच मिनिट जरा मी आलो, जरा एकच मिनिट. ओके थांबा. हां, तर या ठिकाणी बघा, हां ठीक आहे, राहू दे, थोड्या वेळाने जाऊयात आपण. हां ठीक आहे मित्रांनो, मला असं वाटतं की आपण थोडंसं एक जरा मला थोडंसं अर्जंटली एक काम निघालं आहे, पण आपण आता थांबूयात आताच्या ह्याच्यामध्ये. पण ही जी सिरीज आहे ही सिरीज आपली अशी चालू राहील. तुम्ही प्रश्न विचारा आणि तुम्ही जे काही प्रश्न विचाराल त्या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती मी त्या काळामध्ये <coughs> थोडंसं जरा ॲक्च्युली इथे ऑपरेशन झाल्यामुळं बोलण्याचा त्रास होतो आहे, मग त्याच्यामुळं आपण जरा थोडंसं नंतर या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा करूयात. आणि उद्या मी नक्कीच जास्तीत जास्त वेळ तुमच्यासोबत लाईव्ह चर्चेमध्ये राहील. पण आज आपण इथेच थांबूयात. आज आपण एकच प्रश्न बघितलेला आहे हा सूत्र पद्धतीचा, परंतु उद्या आपण जास्तीत जास्त प्रश्न बघण्याचा प्रयत्न करूयात. तर आता सध्या इथेच थांबू. तुम्ही सर्वांनी बराच वेळ दिला या ठिकाणी, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण थांबूयात. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, आता तुमचे जे प्रश्न आहेत मित्रांनो ते सगळे प्रश्न तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये लिहा, तर त्या तुमच्या प्रश्नांवरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. कमेंट बॉक्समध्ये लिहा, तर त्या प्रश्नांवरती पुढच्या व्हिडिओमध्ये मी चर्चा करेल. कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता तुम्ही चॅट बॉक्समध्ये प्रश्न विचारले, आता कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारा, त्यावरती मी उद्या वगैरे चर्चा करेल तुमच्यासोबत. ठीक आहे, तर सध्या इथेच थांबू. तुम्ही सर्वजण उपस्थित होता त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नाही, जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके मित्रांनो, बाय सर्वांना.